नमस्कार मित्रांनो, gaganbavdaexplorer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत गगनबावड्यातील धुंदवडे गावाजवळ घनदाट जंगलात असलेली ही थक्क करून सोडणारी गोष्ट. तर ही गोष्ट आहे कावळटेक धनगरवाडा येथील. काही वर्षापूर्वी या ठिकाणी धनगर समाजाची वस्ती होती. या वस्तीत राहणाऱ्या मुलांसाठी या जंगलात स्वतंत्र शाळा देखील बांधण्यात आली. परंतु कालांतराने या ठिकाणी असणारे लोक हे कामानिमित्त, व्यवसायानिमित्त गावात आणि शहरात निघून गेले. परंतु आजही या ठिकाणी एक कुटुंब वास्तव्यास आहे. या कुटुंबात दोन लहान मुली देखील आहेत. आता या दोघींच्या शिक्षणाचं काय? या दोघींसाठी शाळा सुरू राहील का? इथे एवढ्या जंगलात कोणी शिक्षक शिकवायला येतील काय? होय, या दोघींसाठी शाळा सुरू पण आहे आणि शिक्षक शिकवण्यासाठी पण येतात. हो, अगदी खरं आहे. विश्वास नाही ना बसत? चला तर मग बघूया कोण आहेत या मुली आणि कोण शिक्षक आहेत जे या दोन विद्यार्थिनींसाठी एवढ्या जंगलात शाळा घेतात.
पाऊस पाणी आणि आपला गगनबावडा या सिरीजमध्ये आज आपण आलेलो आहे कावळटेक धुंदवडे गगनबावडा या ठिकाणी. तर चला बघूया ही शाळा काय आहे आणि ही अनोखी काय आहे.
ए कल्याणी, ए कल्याणी, ए कल्याणी, ए दगडू, मग या की तू ये, ये लवकर. अक्का कुठे गेली या? ए सौर्या, सौर्या, अक्का कुठे गेली या? आ बरोबर, तू ये लवकर बा. ते काढले काय करायचं, ते असं उचलून न्यायला. बघा कल्याणीला काय तब्येत बिघडली?
हा?
तब्येत कल्याणीची बरं नाही, काय होतंय?
बघ नाही
काल जरा म्हणली होती मला ती.
तब्येत बिघडली.
तू काल म्हणली की मला पप्पाला काय ते म्हणत होती ती दवाखान्यात मला घेऊन जावा. या ठेवा. अडकणार का अडकू बाळा, येते का तुला काय ते पोत?
काय?
या. इयत्ता दुसरी, नंबर एक.
Yes sir.
कसं होतंय, एक एकदा काहीतरी कागद पाहिजे, फोन आला मग इथनं निघावं लागते, मग यांना इथनंच परत पाठवायचं असं पण होतंय काही वेळा. मग आणि त्यानंतर जर एखादं आलं तर त्याला वाटतं शाळा बंद आहे. हा गैरसमज थोड्याफार प्रमाणात कधी कधी होतोय मग.
बरोबर.
पण आपल्या मनाला माहित आहे की मी प्रामाणिकपणे वागतो.
आणि बऱ्याचदा तुमच्याबरोबर असं पण घडत असेल की इथं आल्यानंतर म्हणजे जसं आम्ही शाळेत असताना कधी कधी शाळा चुकवायचो, आता असं तसं तुमच्याकडे म्हणजे दोनच विद्यार्थी, समजा कधी यांच्या घरातली कुठे बाहेर गेलेली असली किंवा काय, आता जसं आज आल्यानंतर दवाखान्यात तिची आता ती लहान मोठी बहीण आहे ती दवाखान्यात गेली, मग असं आता समजा ही नसत्यात म्हणजे कोणच नाही,
हां हां होय, बरं गेली आता दवाखान्यात गेली. हां, मग एकदा ही पण म्हणती अक्का नाही मी पण येणार नाही म्हणती या.
मग जरी आता ही एकटी आली तरी एकटीला पण तुम्ही शिकवताय, म्हणजे एकटी असली तरी शाळा ही चालू असते आपली.
होय, शिकवायचं शिकवायचं. आपण आता आज जसं दुसरीच, मग तिला काय करायचं, कंटाळा वाटतं घ्यायच्यावर ते लावून द्यायचं, तिला कुठला तरी एखादा पाठ तिला लावून द्यायला ऐकत बस म्हणायचं.
हां
आणि त्यांना हे आता कळतंय ना काय टॅब म्हणजे काय असते बाबा, इथं कसं असते.
बरोबर आहे, बरोबर आहे. ह्याचं पण नॉलेज आता सध्याच्या घडीला हे पण महत्वाचं आहे हे.
हा, दुसरी मुलगी आहे की नाही ती गाणी बिणी म्हणते.
हां बरं.
दुसरी मुलगी ती तेच म्हणून म्हणलो की आमची ही अंगणवाडी ही सुरुवात तुझी हिची झाली आणि नेमकी आज ती नाही आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या आगळ्या वेगळ्या विषयासोबत इथं भेटतोय आपल्या सरांसोबत. तर मी काय बोलण्यापेक्षा मला वाटते सरांच्या तोंडूनच आपण या ठिकाणची ही गोष्ट आहे ती ऐकूया. तर सर, तुमचं नाव कसं?
माझं नाव जीवन वसंतराव मिठारी, अध्यापक, विद्यामंदिर कावळटेक धनगरवाडा, तालुका गगनबावडा.
ओके. मग हे कावळटेक जे आहे, हा परिसर जो आहे हा कोणत्या गावामध्ये येतोय?
हा पोस्ट धुंदवडे गाव, गाव धुंद मसूरगाव धुंदवडे येते आणि त्यातपैकी कावळटेक हा धनगरवाडा आहे.
धुंदवडेमध्ये. हां. इथं किती वर्ष झालं तुम्ही कार्यरत आहे?
इथं गेली बारा वर्ष आहे आणि पूर्णपणे दुर्गम हे ठिकाण. आणि याचं कसं आहे की अगदी जंगलात असल्यामुळं इथं पट मात्र आमचा कमी आहे, फक्त दोन मुली आता सध्या, आणि गेली बारा वर्ष दोन किंवा तीन पट या ह्याच्यावर नाही पट
हां बर बर. म्हणजे बारा वर्षात इथं ह्याच्यापेक्षा जास्त पट कधी नाही आहे.
नाही झाला. त्याच्या आधी पस्तीस पटापर्यंत पट होता.
म्हणजे त्यावेळी इथं आता आता इथं किती कुटुंब आहेत?
आता इथं तीन कुटुंब आहेत, ते दोघं येऊन जाऊन कोल्हापूर असं होतंय थोडे जण.
बर बर.
इथं एक कुटुंब पूर्णपणे स्थायिक आहे आणि त्यांच्या घरातल्या तीन मुली, त्यापैकी दोन शाळेत आहेत, एक अजून लहान आहे.
म्हणजे कायमचं स्थायिक इथं आहे, लहान आहे. मग इथं आधी कुटुंब म्हणजे आधी जास्त वस्ती मोठी होती,
हा साधारणतः एक साठ सत्तर कुटुंब इथे होते अगोदर, होते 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 ते स्थलांतरित का रोजगारासाठी म्हणून ती कोल्हापूरला स्थलांतरित झाली.
इथं राहायला होतं आधी, मग काही कारणास्तव आता ती बर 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 बर. मग आता तुम्ही इकडे येत असताना आपण ते आता जंगल हे कायम तुम्ही चालतच असं येत आहे?
हा, मी कायम चालत म्हणजे कसं उन्हाळ्यातले तर दोन अडीच महिने सोडले, फेब्रुवारी मार्च एप्रिलच्या दरम्यानचे, नाही तर इतर वेळी चालत यावं लागतंय.
बर.
कारण पावसात पाऊस आता पावसाचं मोठं प्रमाण असल्यामुळं आणि उन्हाळ्यात सुद्धा तुम्ही डिसेंबरला म्हणशीला ऊन असतंय तर नाही, तर त्यावेळी काय प्रकार होतोय की तिथून गाडी येऊ शकत नाही का पावसाच्या आणि ते शेवाळलेलं जे असतंय रस्ता खराब झालेला असतोय.
म्हणजे नेहमी तुम्ही हा रस्ता खराब झालेला असतो. बरोबर. बर बरोबर.
हम्म.
मग आता तुमच्या इथं दोन विद्यार्थिनी फक्त आहेत, त्या दोन विद्यार्थ्यांच्यासाठी तुम्ही तिकडून इकडे रोज नेहमी येत आहे.
दोन विद्यार्थी येतोय. होय होय होय.
मग आता तुमचा इथला दिनक्रम कसा असतो म्हणजे इथं आल्यानंतर?
तिथं आल्यानंतर म्हणजे मुलांना पहिल्यांदा कसं प्रार्थना टाईप आपण घ्यायचं. आता जसे मोठ्या शाळेत चालतं तसे फक्त काय मोठ्या शाळेमध्ये तुम्ही तासवाईज घेताय, ते आपण इथं तेच लावून चालतं, कारण इथं अंगणवाडी नसल्यामुळे.
हा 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 म्हणजे इथं आल्यानंतर मी एक गोष्ट म्हणजे इथं बघितली, इथं आपल्या शाळेला घंटा बेल जी म्हणतोय ती नाही आहे, त्याचं का कारण?
हा बरोबर आहे. कारण कसं आहे की दोन मुलं बेल बेल वाजवणार कुणासाठी तुम्ही?
हा बरोबर बरोबर आहे बरोबर आहे
आता ती मुलांना फक्त तोंडी बोललो तर त्या बेलपेक्षा मोठं ऐकू जाईल का?
बरोबर आहे
त्यांना सोडायचं बाहेर आपण घ्यायचं आपण, असं आहे.
हा सगळं बरोबर.
त्यामुळे बेलचा इथं म्हणजे मी काय म्हणलो तुम्हाला, इतर शाळा आणि ही शाळा थोडा फरक पडतोय, फरक पडतोय.
आणि थोडासा फरक, थोडासा म्हणण्यापेक्षा भरपूर फरक आहे.
होय, कारण का अंगणवाडी इथं नाही आहे, त्यामुळे त्यांना पहिलीला आल्यानंतर अंगणवाडी सह आम्हाला ते करावं लागतंय.
हा म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न तुमच्या पुढे हा येतो की आलेला म्हणजे पूर्ण दगड आहे तुमच्याकडे आणि त्या दगडाला पहिल्यापासून म्हणजे प्राथमिक स्वरूपातून तुम्हाला रूप द्यावं लागते.
तो मोठा प्रश्न आहे. हा, ते निरागस बालक, त्याला त्याच्यावर काही लिहिलेलं नसतं, त्याचं सुरुवात कोरीपाटी आहे.
बरोबर बरोबर. पूर्ण कोरी पाटी तुम्हाला. बरोबर
आणि इतर गावातनी कसं होतंय की त्यांना अंगणवाडीबद्दल थोडंसं माहिती होत येते या, पण इथं कसं आहे त्यांना अंगणवाडी पण मिस करायचं.
थोडंफार हा म्हणजे शाळा ही कन्सेप्टच त्यांना म्हणजे इथं आल्यानंतरच काय असेल ते सुरू.
अगदी अगदी बरोबर आहे. शासनाला सुद्धा कसं अंगणवाडी इथं करू शकत नाही, एवढ्या मोठ्याला कसं करणार, असा पण विषय आहे.
बरोबर बरोबर आहे की शाळा सुरू आहे हेच मोठी गोष्ट आहे इथं.
अगदी बरोबर आहे.
बरोबर. मग तुमचं आता तिथं आल्यानंतर म्हणजे त्या दोन विद्यार्थ्यांच्यासाठी म्हणजे
एकदा एकीला बोलवायचं, तिला तिचा पोर्शन घ्यायचा, तिला अभ्यास द्यायचा आणि दुसऱ्याला पण घ्यायचं.
हा हा बरोबर.
आता चौथीच्या मुलाला अभ्यास वगैरे दिला की मग दुसरीच्या मुलगीला बोलवायचं, तिला घ्यायचं.
बर
आणि मग नंतर काय करायचं, एक दोन तास झाले की त्यांना माझ्याकडे एक टॅब आहे टेक्नॉलॉजी, त्यानुसार त्यांना ते कुठली गोष्ट वगैरे जरा बघा, पुन्हा शिकवायला घ्यायचं.
हा हा
एकसारखं आपण इतका वेळ शिकवायचं नाही, थोडा वेळ त्यांना रिलीफ द्यायचा आणि नंतर पुन्हा परत
नाही नाही बरोबर आहे की दोनच विद्यार्थी म्हणल्यावर त्यांना तुम्ही सतत म्हणजे हॅमरिंग केल्यासारखं होऊ शकते, म्हणजे थोडे कंटाळू शकते ते.
ते त्यांना कंटाळणार ती.
बरोबर बरोबर. मग आता जो आपल्याकडे टॅब आहे म्हणजे बऱ्यापैकी आता मी इकडं आपल्या गावातल्या ज्या शाळा वगैरे आहेत किंवा सिटीतल्या शाळा आहेत तिथं बऱ्यापैकी डिजिटल क्लासरूम म्हणजे स्क्रीन वगैरे लावलेले आहेत.
बरोबर बरोबर आहे.
मग तसं आता तुम्ही इथे टॅब हा
इथं कसं आहे, इथं लाईट नसल्यामुळं इथं लाईट नाही, टीव्ही वगैरे कुणाकडनं आपण देऊ देऊ शकतील कोणतरी, पण तो आपण करणार काय, त्याचा उपयोग होणार नाही.
बरोबर. लाईट नसल्यामुळं होणार नाही.
मग आपण टॅब एक मी घेतलाय घरी माझ्यासाठी, मग त्या टॅबवरच मी त्यांना हे कर स्वतः घेतलेला आहे.
बरोबर. म्हणजे तुम्ही स्वतः घेतलाय म्हणजे शासनाकडून नाही मिळाला, म्हणजे तुम्ही
नाही शासनाने घेतला नाही, म्हणजे कसं दोन मुलींना देणार कोण असं होते ना, हा शक्य नाही.
बरोबर नाही, सगळ्या सुविधा देणं शक्य नाही. बरोबर.
मग मी मला घरी पाहिजे होता घेतला, मग तोच त्यांच्यासाठी वापर करायचा.
मग आता त्याच्यावरती तुम्ही इथं काय काय दाखवताय त्यांना?
ते कसं आहे, त्यांना कसं होतंय, आपण शिकवून शिकवून शिक्षण आपलं त्यांना शिकवल्यानंतर काय करायचं, त्यांना एक थोडा वेळ कंटाळा वाटला की आपण त्यांना गोष्ट लावून द्यायची थोडी.
हा
किंवा आता काय झालंय, टोटल प्रत्येक प्रकरण कोण ना कोणतरी युट्यूबवर अपलोड करतंय आणि ते पुन्हा लावून दिलं की त्यांचा ते काय होते, रिव्हिजन होते.
बरोबर बरोबर. म्हणजे शिक्षणातल्याच काही गोष्टी त्यांना मोबाईल या टॅबवरती दाखवताय तुम्ही.
हो, त्यांना संदर्भ शिक्षणातल्याच त्या काही गोष्टी त्यांची रिव्हिजन करायची, त्यांना नवीन काहीतरी त्यांना ऐकाय मिळतंय, मग त्यांना ते आपण सांगितलं पुन्हा ते सांगितलं की त्यांचं ते परफेक्ट होतंय.
बरोबर. हा म्हणजे दोन्ही गोष्टी म्हणजे जसं जगात आता काय चालू आहे हे पण त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण इथं मला वाटतं रेंजचा पण प्रॉब्लेम आहे.
शंभर टक्के पोचवायचंच. रेंज नाहीच आहे आता, इथं अडकून ठेवावा लागतोय मोबाईल.
मग आता ते तुम्ही टॅबवरती जे व्हिडिओ वगैरे दाखवताय मग ते तुम्हाला आधी डाउनलोड करावं लागत असते.
हा, मग काय करतोय की रेंज नसते म्हणजे काही व्हिडिओ मी नेहमी डाउनलोड करून ठेवतोय आणि काही लाईव्ह कर.
हा म्हणजे हा एक
झाला काय? आलो बघ दोन मिनिट.
तर आता तिला दिलेला अभ्यास तिचा झालेला आहे आणि बघा ती प्रामाणिकपणे इथे सांगायला पण आली आहे.
ये बाळ इकडे ये, घेऊन ये.
सर अं, माझा जो अभ्यास झालाय, मग सर अजून इथं म्हणजे आता यांचं जे पोषण आहार जे होते ते म्हणजे शा- शासनाकडून येते, म्हणजे जशी त्या शाळेत सिस्टीम आहे तशीच इथं पण आहे पोषण आहारची.
हा, शासनाकडे पोषण सगळीकडे आहे, सगळीकडे ज्या पद्धतीने त्या पद्धतीने. फक्त काय कोणतं आता ह्यांचे पालकच त्या एकच कुटुंब असेल, त्यांच्या ठेका त्यांच्या घरीच दिलेला आहे.
मग आता इथं पोषण आहार बनवते कोण म्हणजे इथं एकच कुटुंब असल्यामुळं पोषण आहार त्यांच्या घरीच बनवायचे दिलं.
आणि ती व्यवस्थापन कमिटी व्यवस्थापन कमिटीने त्यांच्या घरी ठेका दिलेला आहे आणि त्यांचीच मुलं असल्यामुळे ते अतिशय त्या पद्धतीने ती करतात.
हा बरोबर बरोबर.
हां,
म्हणजे जे अं, जे काय बनवलं जाते ते त्यांच्या घरी बनवूनच त्यांना दिलं जाते, म्हणजे अजूनच चांगल्या प्रकारे बनवत असतील.
ते घरी बनवून त्यांना खायला दिलं जातं. हो, शंभर टक्के त्यांची मुलंच त्यांची आहेत ना.
शंभर टक्के. हा बरोबर बरोबर. मग त्यांना आता हे जेवणाची सुट्टी कधी होत्या?
त्यांना काय करायचं, समजा एक दीड वाजल्यानंतर विचारायला लावून द्यायचं, दीड वाजल्यानंतरचा मग झालंय म्हणून की त्यांना पाठवायचं.
हा बरोबर.
तेवढं आपण थोडंफार इकडे तिकडे मॅच करू शकतो बाबा.
करू शकतोय. बरोबर बरोबर.
किंवा एखादा त्यांच्या घरून निरोप येतोय, जेवण झालं आणि मुलांना पाठवा, मग त्यावेळी पाठवायचं.
हा बरोबर. बाकी अजून काय मग सर शाळेबद्दल तुम्ही सांगू शकता का?
काही नाही आता नाही, म्हणजे कसं की मेन म्हणजे काय की अगदी वंचित ठिकाण आपण शिक्षण पोचलं पाहिजे ह्या पद्धतीने ह्याच्यानुसार ही शाळा चालू आहे. तसं बघितलं तर दोन मुलांसाठी माझा पगार त्यांना शासनाला परवडणार नाही आहे बरं का, परंतु शाळा चालू ठेवली आहे.
नाही, बरोबर आहे की. तरी सुद्धा शाळा चालू आहे.
हे आभार आहे शासनाचंच मानाय, शंभर टक्के आभार, शंभर टक्के मान.
शासनाचं होय, खरोखर आभार मानले पाहिजे की या दोन विद्यार्थ्यांच्यासाठी तुम्हाला इथपर्यंत म्हणजे त्यांनी पाठवले किंवा तुमचा पगार सुरू ठेवला.
<chuckles> बरोबर, अगदी अगदी बरोबर.
बरोबर.
आणि आपण कसं आहे की आपली नोकरी म्हणून आपण जर पटकून केलंय त्यामुळे इथे यायला पण मला म्हणजे त्याबद्दल काय वाटत नाही. नेहमी अगदी आपण यायचं, आपलं काम करायचं आणि
नाही, बरोबर बरोबर बरोबर. मग सर इथं तुम्हाला येत असताना प्राण्यांचा वगैरे पण त्रास असेल?
वन्य प्राणी खूप म्हणजे तसा नाही काय होतं, जर ज्यावेळी आपण सकाळ शाळा असते की नाही त्यावेळी तो नेमका प्रॉब्लेम असतोय.
हा हा
नंतर संध्याकाळी साडेचारच्या पुढे थांबायला गेलो की तो प्रॉब्लेम म्हणजे ते पैकी जाते. मग त्यापेक्षा कसं इथले लोकच आम्हाला म्हणतात की थोडंसं लवकर निघत जावा, मग त्यामुळे काही वेळा मग ते निघायचं
हा बरोबर आहे की. मग आतापर्यंत तुम्ही बऱ्याच वन्य प्राण्यांच्या बरोबर तुमची भेट झाली असेल मला ते जात जाता येताना.
झाले झाले. गवे गवे आणि जे कोळशिंदे म्हणतात किंवा ज्याला आपण खोकड म्हणतात, कोल्ह्यासारखं असतंय ते, तर त्या प्राण्यांची भरपूर वेळा भेट झाल्या.
हा म्हणजे ते कोल्ह्यासारखं असते ते. बरोबर.
आणि परत त्या ह्याच्या गायी ज्या अशा सोडलेल्या त्यांचा त्रास लय.
हा म्हणजे इथं पाळलेल्या होत्या पण आता त्या सोडून दिल्या त्यांनी.
पाळलेल्या होत्या पण आता ती लोकं गेल्यामुळे ती सोडून दिलेले आहेत, त्यांचा त्रास लय.
हा
त्यांचे मी फोटो पण माझ्या ठेवलेत, ते असे आले की बघताना अगदी की नाही अगदी रोख धरूनच बघतात असं आहे.
हा. मग आता पावसाळ्यात तुम्हाला मला वाटते उन्हाळ्यापेक्षा जास्त त्रास जाणवत असेल, कारण पाऊस इथं वादळ, आता मी आल्यापासून बघतोय वारा भरपूर सुटला इथं.
हा त्रास झाला, वारा भरपूर आहे, खरं आहे की.
मग हे हे- होय, पत्रात आल्यापासून कंटिन्यू पत्रा वाजतोय बरोबर.
तुम्ही पत्र्याचा आवाज ऐका की केवढा आवाज असतो यार
म्हणजे ह्या अडचणींना तुम्हाला तोंड द्यावं लागतं.
द्यायचा. आणि ते आता काही सवय झाली या, आता आता ती सवय झाली आम्हाला नाही.
हा तुम्हाला तर ह्या गोष्टी हा बरोबर.
आता पहिल्यांदा एक दोन वर्ष असं वाटायचं, पण त्यानंतर ते आता झाले मॅच झालं.
आता सरावाच झाले तुमच्या ते.
बरोबर.
त्यामुळे पत्रा वाचताना पण ऐकू येत नाही आणि जनावर पण काही वाटत नाही.
मग आता ज्या दिवशी शाळेला सुट्टी असते, म्हणजे इतर शाळांना जशी सुट्ट्या पडतात, मे महिन्यात सुट्टी, दिवाळीची सुट्टी किंवा आधीमध्ये रविवारी सुट्टी, तर ह्या ठिकाणी पर्यटक येत असतील ना.
हा
मग तुम्ही मगाशी आपल्या बोलण्यात थोडंसं आलं की बाबा इथं पर्यटकांच्यामुळं म्हणजे काही पर्यटकांच्यामुळं चांगलं पण होते आणि काही पर्यटकांच्यामुळे इथं म्हणजे त्या ज्या अडचणी आल्या त्या थोडंसं आमच्या प्रेक्षकांपर्यंत आपल्याला सांगता आलं तर.
हा बरोबर. कसं आहे माहिती काय की पर्यटक येतात ते यायला पाहिजे, पर्यटकांनी आनंद घेतला पाहिजे.
बरोबर.
पण ही शाळा आहे कुणाची मुलं गरिबाची इथं शिकतात, याचं थोडंसं भान ठेवायला पाहिजे, एवढंच आमचं मत आहे.
बरोबर. भान त्यांना असलं पाहिजे.
आता ते हे अक्षर वगैरे शब्द काढणं वगैरे हे किंवा लाकडी दरवाजे होते त्या लाकडी दरवाजे मोडून काढणं, तुम्ही काहीतरी करताय आणि त्याचा परिणाम तुम्ही जर शाळेवर करता ही तर वाईट आहे.
हा, म्हणजे भिंती
आणि हे थोडंसं काय थांबलं पाहिजे, ही शंभर टक्के आमची इच्छा आहे.
नाही, बरोबर आहे, पाहिजे. तर मित्रांनो, सर इथं आल्यानंतर आता सरांनी मला सांगितलं होतं, दाखवलं पण होतं. या ठिकाणी जी पहिला शाळा होती त्याला लाकडी दरवाजे वगैरे होते, इथं हे ग्रिलिंग नव्हतं. तर इथं आलेले जे पर्यटक आहेत, म्हणजे पर्यटकांचे पण दोन प्रकार असतात, एक खरोखर निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येतात आणि काही असतात ते त्यांना कुठल्याही म्हणजे आनंद घ्यायचा आहे काय त्यांचा वेगळाच आनंद सुरू असतो, ऱ्हास करण्यासाठी आलेले असतात.
निसर्गाचा ऱ्हास करायसाठी येतात.
तर ही शाळा आहे, तर शाळा ज्यावेळी बंद असते, बंद म्हणजे सुट्टी दिवशी ज्यावेळी बंद असते त्यावेळी इथं कोणी नसते. तर या ठिकाणी असणारे हे शाळेचे दरवाजे हे त्यांनी मोडून काढले होते पूर्ण आणि आत असणारे जे साहित्य, जे शालेय साहित्य होतं त्याचं पूर्ण नुकसान केलं होतं. तर सरांच्याकडे ते फोटो व्हिडिओ आहे ते आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळत आहेत. तर हे करणं म्हणजे चुकीचं आहे आणि हे केलं नाही पाहिजे. इथं आलाय या असणाऱ्या निसर्गाचा तुम्ही आनंद घ्या. इथं असणारे ह्याची आता ही शासकीय मालमत्ता म्हणता येईल सर, तर याचं नुकसान तुम्ही केलं नाही पाहिजे. आणि असं पण काय याच्या विरुद्ध जाऊन या ठिकाणी असे पण काही पर्यटक येतात की शाळेला भेट देतात आणि शाळेबद्दल किंवा ह्या विद्यार्थ्यांच्या बद्दल त्याला कुतूहल वाटून इथं त्यांनी भेट वस्तू, जर तुम्ही आता ते बोलण्यात घेतलं सर.
अगदी बरोबर. हा, ते त्यांनी की नाही मला वाटतं टायटन शॉपचे मालक आणि तनिष्क ज्वेलर्स ते आले होते मध्ये मला अठरा जूनला एक तीस चाळीस स्टाफ बरोबर आले होते.
हा
आणि तिथं आल्यानंतर त्यांनी मला आठ अठरा जूनला गेले ते, आणि त्याच्यानंतर त्यांनी तीन जुलैला मला कॉल केला की सर म्हणजे गुरुपौर्णिमा तुम्ही या, म्हणजे आम्ही तुमची शाळेला काही देऊ इच्छितो.
हा बरोबर.
मग ती एक आहे की इथं आवश्यक असं की नाही खूप काही मोठं लाईटच नसल्यामुळे इथं बाकीच काही नाही मागता येत. मग त्यांच्याला मी आपली तिजोरीची सांगितली शाळेचं तिजोरी एवढी द्या, आणि त्यांनी द्या, आणि त्यांनी एका मिनिटात द्यायचं कबूल पण केलं की
हा, म्हणजे साहित्य ठेवता यावं तुम्हाला. बरोबर. म्हणजे तुम्ही, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना या आव्हान करतो की जर तुम्ही कधी इथं कावटेकला जर येणार असाल तर इथं असणाऱ्या त्या कुटुंबासाठी किंवा त्या विद्यार्थ्यांच्यासाठी किंवा या शाळेसाठी असं म्हणूया आपण की तुम्ही त्यांना खाऊ घेऊन येऊ शकताय. त्यानंतर त्यांना जी शालेय वस्तू म्हणजे थोडेफार काय की त्यांना वह्या असतील, पेन असतील किंवा आपल्याला रेनकोट आता पावसाळ्या दिवस आहेत, छत्री असेल किंवा अजून कपडे वगैरे काय देणार असाल तुम्ही, म्हणजे अशा ज्या उपयोगी वस्तू आहेत त्यांच्यासाठी तर त्या देऊ शकताय तुम्ही. तर असा काहीतरी उपक्रम तुम्ही करू शकताय. पण इथं आल्यानंतर जे नुकसान करणं, इथं आहे त्या मालमत्तेत बिघडून टाकणं सगळं तरी चालेल, पण ह्या गोष्टी तुम्ही आहेत त्या गोष्टी ह्या बिघडू नका.
एक वेळ काय दिलं नाही तर चालेल शंभर टक्के बघा. माझी इच्छा आहे, माझी इच्छा आहे काय एक वेळ काही नाही दिलं तरी चालेल, पण इथं हाय ते निदान ते सुरू त्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे.
ते तुम्ही गरजेचं आहे, ते तुम्ही विस्कटू नका, ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी पण तुम्हाला करतोय. बघितल्याप्रमाणे इथं अंधारात थोडंसं चालू होतं आणि पावसाळ्या दिवसात ज्यावेळी आभाळ पूर्ण दाटलेलं असते आणि थोडंसं काळोख पसरलेलं असते, आता धुकं पसरल्यानंतर इथं पूर्ण व्हिजिबिलिटी निघून जाते, तर त्यावेळी पूर्ण वर्गात अंधार असते.
अगदी बरोबर.
तर या अशा ठिक अशा वेळी अशा ठिकाणी शिकवणं थोडंसं तुम्हाला अडचणीचं ठरत असेल किंवा त्यांना सुद्धा अभ्यास करत असताना थोडंसं अंधारात अभ्यास करणं हे.
अडचणीचं अडचणी ठरते खरं आहे.
आणि आत्ता तुम्ही बघू शकता जग कुठं पोहोचले आणि अजूनही काही गोष्टी, पण एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट आहे की एवढ्या दुर्गम भागात किंवा दुर्गम ठिकाणी अजूनही शाळा सुरू आहे आणि त्यांना शिकवण्यासाठी असे शिक्षक हे येत आहेत, हे खूप मोठी गोष्ट आहे. तर इथं लाईटची काही सुविधा करता आली आपल्याला, आपल्या आता व्हिडिओ बघत असताना जर कुणाला पॉसिबल असेल की बाबा लाईट संदर्भात इथं कुणाला काही करता आलं तर ते एक माझ्याकडून वैयक्तिक मागणी आहे की इथं काहीतरी कोण करू शकत असेल तर निश्चित करा. मी सरांचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा इथली जी व्यवस्थापन कमिटी आहे त्यांचा कॉन्टॅक्ट करून देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करीन. सर अजून काय आपल्याला म्हणजे सांगता येईल किंवा काय?
असं काही नाही, म्हणजे कसं आहे की हाही चालूच आहे बरं का.
बरोबर
तुम्ही म्हणला की नाही, जर शासनानं लक्ष घालून जर लाईट दिली, विद्युत पुरवठा शासन करू शकते, बरोबर आहे.
बरोबर
ते जर दिलं तर हे सगळ्यात मोठं काम होईल, म्हणजे आता जे ह्यानं बघितलं तर.
बरोबर बरोबर
कारण का तसं वैयक्तिक ही गोष्ट अशी आहे की ती वैयक्तिक कुणाकडेच आपण मागू शकत नाही, फक्त एक शासन हे करू शकते.
नाही बरोबर आहे की शकते, बरोबर बरोबर
आणि इथं जे रस्ता आहे त्याच्यासाठी प्रयत्न सरपंचांचं चालू आहेत, ते रस्ता एक मंजूर होईल या वर्षात.
बर
म्हणजे त्यांनी सुद्धा मला वाटतं गेले दहा वर्ष त्यासाठी वन विभाग त्यांची परवानगी मिळत नाही, त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
हां,
आणि तोही ते मला परवाच ते म्हणले की होऊन जाईल पुढल्या एक दोन वर्ष, ह्या ह्या दिवाळीनंतर ते काम आपलं होऊन जाईल.
म्हणजे त्याच्यावरती काम चालू आहे आता. आता सर तुमचं वय किती आहे?
माझं वय चोपन्न,
म्हणजे आता तुम्ही मला वाटते रिटायर व्हायच्या मार्गावरती, म्हणजे चार वर्ष तुमची रिटायरमेंट आहे.
चार वर्ष, चार वर्ष तर राहिले, चार वर्ष.
मग आता तुम्ही रिटायर म्हणजे ह्या शाळेतच तुम्ही रिटायर होताय तर.
होय, असंच विचार तर आता तोच आहे.
बरोबर बरोबर. मग एकंदरीत सर या शाळेबरोबरचं तुमचं नातं म्हणजे किंवा अनुभव कसा आहे म्हणजे?
अगदी कसं आहे की पहिल्यांदा एक दोन वर्ष मलाही वाटायचं की सुरुवातीला कशासाठी आलो असेल, कारण का इतक्या अडचणीतनं यावं लागतंय. आणि त्यावेळी निघताना सुद्धा अगदी पुढं काय असेल काय, पुढं भीती असायची, सतत भीती असायची.
बरोबर. हा म्हणजे ही भीती असायची.
पण त्यानंतर एक दोन चार वर्ष गेल्यानंतर ती भीती नाही झाली. आणि इथले जे धनगर लोक आहेत नी, बांधव आहेत ते, त्यांनी मला सांगितलं सर कुठलं प्राणी आल्यावर काय करायचं, ह्या गोष्टीमुळे माझी इतकी भीती गेली आणि मी इथं समरस झालो.
म्हणजे सर मला वाटते तुम्हाला तुमचं जे आतापर्यंत याच्या आधी सर्व्हिसमध्ये आल्यानंतर याच्या आधीचं जे एक वेगळं आयुष्य होतं त्या आयुष्याला म्हणजे अजून त्याच्यापेक्षा वेगळं एक आयुष्य तुम्ही इथं जगलाय म्हणजे इथं आल्यापासून.
हा, शं शंभर टक्के जगलो, शंभर टक्के जगलो खरं.
कारण इथं असणाऱ्या जंगलाबरोबर तुमचं नातं जुळलं, त्यानंतर इथं असलेल्या जंगली प्राण्यांच्या बरोबर, आणि इथं जे आता तुम्ही म्हटला की इथली जी लोक आहेत त्यांच्याकडून तुम्हाला इथलं जंगलाबद्दलच बऱ्याच गोष्टी माहिती झाल्या असतील.
होय, अगदी बरोबर, बरोबर, अगदी शंभर टक्के झालीत. आणि
बऱ्याच म्हणजे प्राण्यांच्या बरोबर कसं वागायचं असते, कारण आता मी फिरत असताना इकडे बघतोय ना की आल्यानंतर एखादा प्राणी आला की पहिला म्हणजे आम्ही दचकतोय किंवा आरडाओरडा करतोय, घाबरतोय, या रिॲक्शन म्हणजे आम्ही किंवा पर्यटक जे देत असतात दंगामस्ती करणं, तर मला वाटतं तुम्ही आता त्या सगळ्या गोष्टी नॉर्मली घेत असेल, म्हणजे जसं इथली लोक घेतात, म्हणजे एखादा गवा जरी आडवा आला असेल तर तुम्ही अगदी
शंभर हं, बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, नॉर्मल, अगदी बरोबर आहे, शंभर टक्के. ते त्यां त्यांचे जे आता हे असते तेच माझे पण तयार झाले त्या पद्धतीनं, माइंडसेट झालं, माइंडसेट तयार शंभर शंभर टक्के झालं झालं.
हा म्हणजे त्यांचे जे रिॲक्शन आहेत त्याच तुमच्या, म्हणजे अगदी तुम्ही इथल्या वातावरणाला अगदी घुलमिल म्हणजे झालाय, मॅच झालाय पूर्णपणे.
म्हणजे आता तुम्हाला इथं सरावाचं झाले आणि एकंदरीत म्हणजे तुम्ही इथं रमून गेलाय.
अगदी बरोबर.
ते मी आल्यानंतर विद्यार्थ्यांच्या पण बघित
मी बाबा की नाही, मी काहीतरी फार मोठ्या अडचणीत ना काम करतोय असं मला मुळातच वाटत नाही, नाही वाटत, खरं वाटत.
वाटतच नाही. बरोबर बरोबर.
आणि प्रत्येकाच असं आहे बरं का. बघा तुम्ही आता शिक्षक आहेत नाही, कुणी पण पहिल्यांदा जी शाळा असेल त्याला ते आवड, दुसऱ्या शाळेत जाऊच वाटत नाही, पण दुसऱ्या शाळेत गेल्यानंतर तिथंही थोड्या ठराविक दिवसानं माणूस मॅच होतो.
हा. बरोबर, रमतेच तिथं.
आराम ते आराम.
बरोबर.
आणि आपलं काम आहे ना शेवटी, त्या मुलांना बघितलं की आपल्या समोर काम असतंय, त्यामुळे आपल्याला ते मॅच होतंय आपण त्याच्याशी.
नाही एखादी. हा, बरोबर आहे की. बरोबर बरोबर. आता सर तुम्ही मला म्हणला की इथं अं, पहिली ते चौथी पर्यंत शाळा आहे. मग आता तिथनं पुढचं शिक्षण ह्यांना का कसं कसं काय होणार?
बरोबर. शासनाने एक अतिशय चांगली सोय गगनबावड्यामध्ये कस्तुरबा गांधी विद्यालय म्हणून केली आहे.
हा, माहिती आहे, कस्तुरबा गांधी माहिती.
कस्तुरबा गांधी तर इतकी अतिशय शाळा चांगली आहे. त्या गरीब गोरगरिबांच्या मुलींचं जेवण खाणं राहणं निवास म्हणजे निवासासकट जेवण खाण्याची सोय तिथं अतिशय चांगली आहे. आणि तिथं मुलींचं शिक्षण, कारण काय आता जी इथली मुलं आहेत, आता पाचवीचा पटाची मर्यादा जी असते ती इथं पूर्ण होऊ शकत नाही.
पण नाही, बरोबर.
त्यामुळे अशा मुलांना मुलींना आणि गोरगरिबांच्या मुलींसाठी जी जिथं पट आहे पण ज्या गोरगरिबांची ताकद नाही मुलींना पुढलं शिक्षण द्यायची, अशा लोकांसाठी ती कस्तुरबा गांधी विद्यालय जे आहे गगनबावड्यातलं ते अतिशय चांगलं आहे.
बरोबर.
यांच्या पालकांशी मी परवा चर्चा पण केली आहे की चौथीनंतर मुलगीला आपण काय करूया, कस्तुरबा गांधीला तिची माइंडसेट आपण तयार करूया. मी आता त्या मुलगीचा पण चौथीच्या ती माइंडसेट करायला तुला पुढे शिकायचं आहे, त्यामुळे तुला कस्तुरबा गांधीला जायचं आहे आणि तिथं सगळी राहायची आणि जेवणाखाण्याची अतिशय चांगली सोय आहे, त्यामुळे तुला तिथं जायचं आहे.
हा. बरोबर. जायचं आहे. म्हणजे आता मग तिचं इथलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिला तिकडं गगनबावड्यामध्ये शाळेला जावं लागणार.
होय, कारण का ती नाही तिथं अध्यक्ष म्हणून कलेक्टर साहेब आहेत आणि त्याचे जे सचिव आहेत ते आपले तहसीलदार साहेब आहेत.
हा. बरोबर
ह्यांच्या ह्याच्याखाली म्हणजे ऑब्झर्वेशन खाली ती शाळा चालते.
बरोबर बरोबर.
आणि तुम्हाला सांगतो की मला वाटतं आत्तापर्यंत मी शिक्षक आहे की नाही, तर आम्हाला ऐकलं एवढं आहे, कस्तुरबा गांधी विद्यालय अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. आणि तुम्हाला सांगतो तिथं शिक्षणच आणि राहण्याखाण्याची जी सोय आहे ती मुलींचं अगदी संगोपन चांगल्या पद्धतीने केलं जाते.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, नुसती इथलेच नव्हे तर जिल्ह्यातली सुद्धा कुणाची मुली असल्या गोरगरिबाच्या वगैरे तर अशा तिथं ती सोय होते तिथं त्यांची.
हा, तर त्यांना सुद्धा तिकडं. बरोबर बरोबर. मा
त्यामुळे ह्या मुलींना आम्ही काय करणार, कस्तुरबा गांधीला चौथीनंतर आता मग एक मुलगी माझी पुढल्या वर्षी कस्तुरबा गांधीला जाणार आणि त्यानंतर ही मुलगी जी दुसरी जी आहे ती चौथीनंतर पुन्हा तिकडे जायला पाहिजे.
बरोबर बरोबर. मग त्याच्यानंतर सर शाळेचं भवितव्य?
कसं आहे, कस्तुरबा गांधीला गेल्यानंतर ती दहावी पण होते, त्यांना समजतंय आणि त्यावेळी ते आमच्या आम्ही कॉन कॉन्टॅक्टमध्ये असणारच.
बरोबर. अ, बरोबर.
त्यानंतर त्यांना कोल्हापूरला वगैरे नेऊन त्यांना कोणत्या दिशा का दहावीपर्यंत त्यांची दिशा कळते आणि त्याच्यानंतर आपण करू शकतो शिक्षण.
बरोबर आहे की. नाही, आता ह्या शाळेचं कसं मग?
हां, आता सांगतो, ह्यांची अनेक बहीण आहे, अनेक बहीण आहे म्हणजे आज ह्या अनेक लहान बहीण आहे, त्यामुळे तिची चार वर्ष म्हणजे दोन वर्ष म्हणजे अजून सहा वर्ष शाळा चालू शकते.
हा, म्हणजे ह्या दोघी सोडून अजून एक आहे. बर बर.
पण त्याच्यानंतर मात्र ह्या शाळेचं भवितव्य सुद्धा अधांतरी आहे. कारण का इथं कसं आहे, जर गेलेली लोक आहेत कुठनं रोजगारानिमित्त तिकडं, त्यातली काही लोक समजा रस्ता झाला तोवर रस्ता झाला, लाईटची सोय झाली तर ती लोक परत पण येऊ शकतात.
बरोबर. हा. येऊ शकतात, बरोबर.
तुम्हाला सांगतो, कोरोनामध्ये आला नाही, कोरोनाच्या काळात जवळजवळ तीस पस्तीस कुटुंब परत तिथं आली होती आली होती आली होती पण ती त्यानंतर परत गेली ती.
हां. इथं परत राहायला आले. बरोबर.
मग मी काय म्हणतोय, लाईटची सोय झाली समजा आणि काहीतरी रस्त्याची मूलभूत जर लाईट आणि रस्ता झाला की नाही तर मला तर वाटतंय तिथं काही त्यातली माणसं ज्यांना तिथं योग्य वाटत बरं वाटत नसेल तर ती माणसं इथं बाबा आपण जनावरं पाळून त्यांचं दूध दुभतं आपण खाली गाडी गाडीनं पोचवू शकतोय आणि आपला उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने चालू शकतोय असं म्हणून येऊ पण शकतात.
हा, म्हणजे ह्या जर मूलभूत गरजा आहेत त्या जर इथं पूर्ण जर झाल्या. हा. बरोबर, हा. बरोबर, इथं होऊ शकतोय.
पण ह्यासाठी लाईट आणि रस्ता हे होणं गरजेचं.
बरोबर. होणं गरजेचं आहे.
आता ती येतील का नाही हे माहीत नाही, पण हे झालं तर येऊ शकतात येऊ शकतात आणि ही शाळा पण मग चालू शकते असं आहे.
नाही, बरोबर आहे. पण ह्या झाल्यानंतर. बरोबर. मग आता ही मुलं जी आहेत शाळेला, या दोन विद्यार्थी आहेत आपली, ही नेहमी येतात इथं?
हां हा शंभर टक्के. ते नेहमी येतात म्हणजे मी जाऊन बोलवायचं.
हा.
समजा मी काय नाही कामानिमित्त शाळेच्या जर खाली थांबलो तर आणि ती इथं येऊन चालणार नाही का, तो तो धोका पण आहे का, भागच जंगल जंगल भागच आहे हो.
हा. बरोबर. बरोबर.
मग त्यामुळे काय करायचं, मी इथं आलो की त्यांना हाक मारतोय. मग मी तुमच्या तिकडे एक हाक मारली नाही, तशी हाक मारली की त्यांना ऐकू जाते, माझा आवाज कळतो मग ती येतात.
बरोबर. मारले, बरोबर. हा. हा, म्हणजे आल्यानंतर पहिलं तुमचं जे काय काम असेल तर विद्यार्थ्यांना बोलवून इकडं आणणं आणि त्याच्यानंतर मग शाळा उघडताय.
बोलवून घ्यायचं आणि मग शाळा उघडणे, त्यांना बोलवायचं आणि ती मुलं येऊस मी शाळा उघडून घेतोय आणि मग आल्या आल्या आपलं विषय आपलं काम चालू.
हा. मग चालू.
हम्म.
बरोबर. सरांचं जे काम आहे ते खरोखर आहे, मला तरी वाटते म्हणजे खूप मोठं काम आहे. कारण एक नोकरी याच्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर हे सामाजिक कार्य पण म्हणता येईल. कारण रोज येणं, आता मी येत असताना जो रस्ता बघितला म्हणजे एवढा सोपा रस्ता नाही आहे. म्हणजे आपण आता आपली पिढी ट्रेकिंगच्या नावाखाली इकडे तिकडे फिरत असते ना, तर सर रोज ट्रेकिंगचा अनुभव घेतात. एक दिवस ट्रेकिंग करून आल्यानंतर आपल्याला म्हणजे काय होते हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, ज्यांनी ज्यांनी ट्रेकिंग केले त्यांना माहित आहे. तर अगदी सरांचा नित्य नियम आहे की येणं आणि जाणं. मला वाटते फक्त दिवाळीची सुट्टी आणि मे महिन्याची सुट्टी ह्या काळातच फक्त सर इकडे येत नसतील, नाहीतर इतर वेळेला हा सरांचा हा रोजचा दिनक्रम आहे. तर खरोखर आहे त्याबद्दल सरांचं म्हणजे इथं कौतुक आहे.
तर एकंदरीत हा संपूर्ण प्रवास जाणून घेत असताना सरांनी मला त्यांचे काही फोटो दाखवले होते, जे की या शाळेसोबतच्या त्यांच्या आत्तापर्यंतच्या आठवणी आहेत. तर तुम्ही हे बघू शकताय.
तर मित्रांनो, आजची ही शाळा आणि इथले हे आपले मिठारी सर, हे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं, आजचा हा व्हिडिओ बघून काय वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.